सोलापूर शहरातील अनेक अशा गुन्हेगारांवरती सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे हे मागील काही दिवसांपासून सोलापुरातील गुंडगिरी करणाऱ्यांवरती तडीपारतेची कारवाई करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. नागरिकांना दमदाटी व मारहाण करून दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून खंडणी वसूल करणे यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तरुणांवरती ही कारवाई होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. अशीच एक कारवाई आज देखील करण्यात आली आहे. यात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळे जमा करून खंडणी वसूल करणे यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेला वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार वय वर्ष 38 या सोलापूर पोलीस आयुक्तालयाने सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार केले आहे. येथील विजापूर वेस, चमन शाहवली टेकडी, सिद्धेश्वर पेठेतील रहिवासी वसीम उर्फ मुकरी सालार याचे विरुद्ध सन 2008, 2010, 14, 15, 16, 19, 20, 23 व 2024 या कालावधीमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. वसीम उर्फ मुकरी सालार याच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांना सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे यांनी कारवाई करून वसीम उर्फ मुकरी सालार यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केला आहे. त्यास तडीपारतेची कारवाई केल्यानंतर लातूर येथे सोडण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.